आम्हाला आम्ही जे बोलतोय ते ऐका अगोदर आणि त्याच्यानंतर आपण ठरवूया काय करायचं आहे. दोन मिनिट थांबा, ऐका. आपण आज सकाळपासून इथे सगळेजण आंदोलन करत आहोत. या ज्या काही प्रसंग घडलेला आहे त्याच्याबद्दल तुमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या सगळ्यांच्याच आहेत, त्या आम्हाला कळाल्या, प्रशासनाला कळालेल्या आहेत. प्रशासनाने ह्यामध्ये काय काय केलेलं आहे, याच्यामध्ये त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी तुमची सगळ्यांची मागणी हीच आहे की तिला न्याय मिळावा. न्याय मिळण्यासाठी प्रशासनाने काय केलेलं आहे या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती असणं आवश्यक आहे. एक ऐका ऐका, या योगे या योगे इथं तुम्ही जमलेल्या या योगे तुम्ही इथं जमलेल्या सर्व लोकांना ज्या काही शंका असतील, एका वेळेला एक व्यक्ती जो आहे तो एक तीन चार लोकांशी बोलू शकतो, हजार लोकांशी एका वेळेला बोलता येत नाही. म्हणून म्हणून तुमच्यापैकी ज्या काही मागण्या आहेत त्या इथे ह्या भगिनी मांडता आहेत, त्यांच्याशी बोलणं होईल, तुमच्या समक्ष होतंय बोलणं. लक्षात एक दोन मिनिटं थांबा.
काय हा बोलणार,
तुमच्या
त्याला बोलणारच दिसून जरा आम्हाला वरती घ्यावं.
आपण सगळेजण आपण सगळेजण इथं आपण सगळेजण इथं या मुलीला न्याय देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत. न्याय देण्याच्या एका प्रक्रियेमध्ये आपल्या लोकांची जी आहे ती मागणी आहे, आमच्या लोकांचं काम आहे की आम्ही काय काय कारवाई केलेली आहे. यामुळे प्रत्येकाच्या व्यक्तीला आतापर्यंत कळेल, काही लोकांना कळालं असेल, काही लोकांना कळालं नसेल, पण समाधान आपलं करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते आपल्याला सांगतो आहे.
काय कारवाई केलं? बारा तासानंतर कारवाई केल्या तुम्ही.
यासाठी इथं वरिष्ठ मंडळी सगळी आलेली आहे, ते आपल्याला सांगतील त्याप्रमाणे एकदा आपण समजून घ्या की काय चाललेलं आहे, प्रकरण काय चाललं हे समजून घ्या.
लवकरात लवकर का केले नाही?
आणि हे समजून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी संरक्षित मार्गाने ज्या काही गोष्टी करायच्या त्या करण्यासाठी या पोलीस खात्याने सक्षम कारवाई केलेली आहे किंवा नाही, एवढं हे आपण समजून घ्यायला घ्यायला पाहिजे आहे. आरडाओरडा केला तर आपण दिवसभर इथं बसू, हो हो म्हणा, हे असं आहे, हे अर्धे अर्धे लोक हो म्हणतात, अर्धे लोक, हे सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. लक्षात येतंय का तुम्हाला? जी काही कारवाई केलेली आहे ती तुम्हाला कळायला पाहिजे. ऐका ऐका, हे त्यांना ऐकलं काय करणार, चर्चा कशी करायची? म्हणून आम्ही दहा लोक सांगतो तुम्हाला, म्हणून तर बोलतो दहा लोक या इथे ना, दहा लोक बोला ना. हे आम्ही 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 काही चुकीचं सांगतो, आम्ही बाकीच्या लोकांना चर्चा कशी होणार आहे? दोन मिनिटं शांत बसा, त्यांचं ऐकून घ्या, नंतर तुम्ही बोला. दोन मिनिटं ऐका.
बघितलात बदलापूरची पब्लिक.
तिकडचे पब्लिक सगळी इकडे आले.
ते कसं ते तेवढे गेलेत की मग त्यांना बोलत नाही सर. त्यांच्या आईची गाणं ह्यांना मारायला पाहिजे का सरकार? त्यांना बोलत नाही काही तुम्ही.
हे दादा, आणि पडतं खाली मागा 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 येतो पत्र्यावर नाही तिथं उचलून व्हिडिओ काढ.
आणि आता तुमचं म्हणणं आहे आणि आता तुमचं म्हणणं आहे की आरोपी, तुमचं म्हणणं आहे की प्लास्टिक लवकर काढून त्याला योग्य ती कारवाई केलं पाहिजे. कारवाई आम्ही नक्की करतो आहे. मुलगी लहान आहे, त्याच्यामुळे आम्हाला कळण्यास आहे तर त्यामुळे वयावर आपण कृपा करून समजून घ्यावं.
या ना मागे या ना. माझ्या लाईव्ह फ्रेमला ते तुम्ही हलवत
सोडा की सगळ्यालाच.